महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराणानुसार आपल्याला वीस नियमांचं पालन करायचं आहे. भगवान शिवशंकराला दुःख दारिद्र्य दूर करणारे म्हटले गेलेले आहेत. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार आलेला आहे. या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास आपल्याला करायचा आहे. या दिवशी एकभुक्त राहून हा उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवारी आपल्याला उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर या उपवासाला चुकूनही मांसाहारी पदार्थ असेल किंवा भगर असेल, सोयाबीनचं तेल आहे किंवा तिखट पदार्थ खाऊ नये. हा उपवास फळं खाऊन आपल्याला हा उपवास करायचा आहे. तर पहा, या दिवशी आपल्या जीवनामध्ये संकट असेल, त्याचबरोबर ज्यांना वडील नसेल तर त्यांनी आवर्जून हा उपवास करावा. असं म्हटलं जाते की आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष असेल तर या नियमांचं पालन करावं. जो कोणी महाशिवरात्रीचे उपवास करत असतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. कुटुंबाची प्रगती होते. पतीची, मुलाची नोकरी किंवा व्यवसाय असेल त्यामध्ये भरभरून असं यश मिळत असते. तर यंदा महाशिवरात्रीला घरी आणा या तीन वस्तू. वर्षभर भोलेनाथाची कृपा तुमच्यावर राहील, सर्व समस्या झटक्यात कमी होतील. वैदिक पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या चतुर्दशी तिथीच्या दिवशी दरवर्षी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला घरी आणा ह्या तीन वस्तू, ज्यामुळे प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, सुख दुःख संकट वाट्याला येणार नाही. घरामध्ये वाद विवाद क्लेश किंवा पती पत्नीमध्ये वाद होत असेल ते कमी होतील आणि कर्जमुक्त होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागेल. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करण्याला खूप महत्त्व दि दिले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत व शिवपुराणानुसार तुम्ही जर या नियमांचं पालन केलात तर भगवान शिवशंकराचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी राहतो. कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः, श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र लिहायला विसरू नका. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. वैदिक पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या चतुर्दशी तिथीच्या दिवशी दरवर्षी महाशिवरात्री साजरी केली जाते. यासाठीच या दिवशी भगवान शिवशंकराची आणि देवी पार्वतीसाठी हा उपवास ठेवला जातो. तसंच विधिपूर्वक त्यांची पूजा केली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी शिवरात्रीच्या शुभ दिवशी जर काही विशेष वस्तू घरी आणलं तर अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या वस्तू घरी आणायला खूप महत्त्व दिले जाते. तर ती वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र लिहायला विसरू नका.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तर शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण केल्याने भगवान शिवांचा आपल्या कुंडलीमध्ये किंवा आपल्या कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, साडेसाती चालू असेल व कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल, कर्ज भरपूर झालेला असेल, राहू केतूचा त्रास असेल तो कमी करण्यासाठी, त्याचबरोबर महाशिवरात्रीचे नियम काय आहे, उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत, महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू पंचांगानुसार यंदाची महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरुवात होणार आहे. तर सत्तावीस फेब्रुवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी ही महाशिवरात्री समाप्ती होणार आहे. महाशिवरात्रीचा निश्चित काल पूजेचे विशेष महत्त्व आहे. ते म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी ही जी वस्तू आहे ही घरी आणल्याने भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर त्यातील पहिली वस्तू आहे भगवान शिवशंकराचा फोटो. तर धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये भगवान शिवशंकर आणि त्यांच्या परिवाराचा फोटो घरामध्ये आणणं अत्यंत फलदायी म्हटलं जाते. जर तुमच्या घरामध्ये असा फोटो तुम्ही लावू शकता, आणू शकता, कारण भगवान शिवशंकराचा आणि माता पार्वती, गणपती आणि नंदीसह त्यांचे गण देखील बरोबर आहेत. यामुळे देवांचा आशीर्वाद मिळत असतो. घर सदैव आनंदी आणि समृद्धी घरामध्ये प्राप्त होत असते. आणि या दिवशी तुम्हाला जर घरात शिवलिंग आणायचं असेल आणि त्याची स्थापना करायची असेल तर महाशिवरात्रीचा दिवस खूप शुभ मानला जातो. तुम्ही पारद शिवलिंग महाशिवरात्रीच्या दिवशी घरात आणू शकता. यामुळे भगवान शिवशंकराचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्याचबरोबर वास्तुदोष देखील दूर होत असतो, संकट विघ्न दूर होतात, शनी आणि राहूचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर रुद्राक्ष घरामध्ये आणल्याने काय होते किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी घरात रुद्राक्ष लावणं फार महत्त्वाचं मानलं जाते. रुद्राक्षाला भगवान शंकराचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. ज्यामुळे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या घरामध्ये जर रुद्राक्ष आणत असाल तर याची विधिपूर्वक पूजा करून घरात ठेवावी, देवघरात ठेवावे आणि एकशे आठ वेळा याचा जप करावा. यामुळे भगवान शिवशंकराचा आशीर्वाद मिळत असतो. तसेच प्रत्येक रोगापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. भगवान शिवांची पूजा करण्यासाठी पन्नास मिनिटे वेळ मिळणार आहे. सकाळपासून तर बारा वाजेपर्यंत पूजा करायची आहे. तंत्र, मंत्र आणि सिद्धीच्या दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत फलदायी म्हटला जातो. तर या दिवशी आपल्याला चौथ्या प्रहारातील पूजेसाठी नियम आणि कोणते प्रहर पूजा करायची आहे. तर पहा, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सहा वाजून एकोणीस मिनिटांनी रात ते रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आपल्याला पूजा करायची आहे.
रात्रीच्या दुसऱ्या प्रहाराची वेळ आहे सव्वीस फेब्रुवारी रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटं ते सत्तावीस फेब्रुवारी बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. म्हणून या वेळेमध्ये पूजाही करायची आहे. आणि सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून तर सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास आहे सोडायचा आहे. उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत तर पहा, या दिवशी आपल्याला फळाचे सेवन करायचे आहे. भगर किंवा तिखट पदार्थ खाऊ नये. सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. कांदा लसूण आहार चुकूनही घेऊ नये. देवाला वरण भात भाजी पोळी हाच नैवेद्य अर्पण करायचा आहे. गूळ किंवा खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता, लाडू अर्पण करू शकता. भगवान शिवाला महाशिवरात्रीच्या दिवशी प्रसन्न करण्यासाठी हे नियम आवर्जून पाळावेत. महाशिवरात्रीच्या दिवशी निर्जळी उपवास करता येतो किंवा फळांचा आहार घेता येतो. भगवान शिवाला एकशे आठ बेलपत्र अर्पण करू शकता. चंदन, अक्षदा, दूध, गंगेचे पाणी, शमीची पाने, पिंपळाची पाने, धतुरा, पंचामृत यासारख्या वस्तू अर्पण कराव्यात. भगवान शिवाला मालपुवा, थंडाई, हलवा यासारखे भोग अर्पण करता येतात. भगवान शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी शिवलिंगाची पूजा करावी. शास्त्रानुसार भगवान शिवाला बेलपत्र चढवताना काही नियम पाळल्यास ते लवकर प्रसन्न होत असतात. महाशिवरात्रीला भगवान शिवांची प्रार्थना केल्याने पापावर मात होते आणि नकळत कळत झालेल्या पापापासून आपली मुक्तताही मिळत असते. म्हणून या नियमांचं पालन केल्याने कोणत्याही कामामध्ये यश प्राप्ती होते. म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.